कुटुंबाच्या स्वार्थासाठी मैदानात आलेल्यांना निवडणुकीत जागा दाखवून द्या, संजय काका पाटील. आटपाडी तालुक्यात प्रचार दौरा. पाच वर्षात जनतेकडे ढुंकूनही न पाहणारे केवळ कुटुंबाच्या स्वार्थासाठी आता फिरत आहेत, त्यांना अजिबात जवळ करू नका. कुटुंबाच्या स्वार्थासाठी मैदानात आलेल्यांना त्यांची जागा दाखवून द्या, असे आवाहन SANGLI लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी केलेलं आहे. आज आटपाडी तालुक्यात प्रचार दौरा केला. या दौऱ्यादरम्यान आटपाडी येथे ते बोलत होते. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अमरसिंह देशमुख, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर, रासपचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण सरगर यांच्यासह आटपाडी तालुक्यातील महाविकास आढावा आघाडीचे संलग्न विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या दौऱ्यात सहभागी झाले होते. संजय काका पाटील म्हणाले, काही जण आपल्या कुटुंबाच्या स्वार्थासाठी मैदानात उतरलेत. अनेक वर्ष सत्ताघरात असताना सुद्धा त्यांनी जनतेसाठी काही केलं नाही, परंतु आता स्वतःच्या स्वार्थाकरिता सगळीकडे स्वतःवर अन्याय झाल्याचा पाढा वाचत फिरत आहेत. तर अशा फक्त कुटुंबाच्या स्वार्थासाठी निवडणुकीपुरतं तुमच्या दारात येणाऱ्यांना जागा दाखवून द्या, असं आवाहन संजय काका पाटील यांनी केलं आहे.
आपण ही निवडणूक देशाची आहे. प्रथम देश आणि नंतर मग सगळ्या गोष्टी आपण समजतो. या देशाला पुढे नेणारी ही देशाची सत्ता कोणाच्या हातामध्ये द्यायची ही खऱ्या अर्थानं उद्याची निवडणूक आहे. सुहासभाईंनी सांगितलं, अण्णा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.